हिंदूंचा नरसंहार करणाऱ्या टिपू सुलतानची जयंती साजरी करत पुन्हा एकदा त्याचे उदात्तीकरण करण्याचा प्रकार बुलढाण्यात घडलाय. शनिवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी बुलढाण्याच्या धाड गावात निघालेल्या एका रॅली दरम्यान येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात टिपूच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करण्याचा प्रकार काही समाजकंटकांकडून, इस्लामिक कट्टरपंथींकडून करण्यात आला. त्यावेळी दोन गटात तुफान राडा झाला. परिसरात तणावजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. सध्या परिसरात जमावबंदी लागू करण्यात आल्याची माहिती आहे. धाड गावात त्या रात्री नेमकं काय घडलं जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. बुलढाण्यातील काही समाजकंटकांनी हिंदूंचा नरसंहार करणाऱ्या टिपूची जयंती साजरी करण्याचा घाट घातला होता. शनिवारी दुपारी जयंतीनिमित्त निघालेल्या रॅली दरम्यान एका गटाकडून टिपूच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करण्यात आली. त्यावर दुसऱ्या एका गटाने आक्षेप घेतला. यावेळी दोन समुदायात बाचाबाची झाली खरी, मात्र काही काळाने परिस्थिती शांत झाली. परंतु त्याच दिवशी संध्याकाळी फटाके फोडण्यावरून पुन्हा वाद उफाळला आणि रात्रीपर्यंत त्याचे हिंसाचारात रूपांतर झाले. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर दगडफेक झाली. काही धर्मांधांनी आजूबाजूची वाहने आणि दुकाने पेटवण्याचा प्रयत्नही केला. पोलिसांना याबाबत माहिती मिळताच ते मोठा पोलीस बंदोबस्त घेऊन घटनास्थळी पोहोचले. हिंसाचार वाढू लागल्याने त्यांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, लाठीचार्जही केला. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर काही प्रमाणात परिस्थिती नियंत्रणात आली, मात्र याच दरम्यान अनेक जण जखमी झाले असून अनेक वाहने आणि दुकानांचे नुकसान झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी आतापर्यंत 18 जणांना ताब्यात घेतले. त्यासोबतच सुमारे 70 ते 80 अज्ञात लोकांविरुद्ध FIR नोंदवला असून त्यांची ओळख पटवली सध्या जाते. यापूर्वी धुळ्यामध्ये आमदार फारुख शाह यांनी शासकीय निधीचा दुरुपयोग करून टिपू सुलतानचे स्मारक विनापरवानगी उभारण्याचा प्रयत्न केला होता. 2023मध्ये एका काँग्रेस आमदाराने विधानसभेत म्हैसूर विमानतळाला टिपू सुलतानचे नाव देण्याचा प्रस्ताव मांडला होता. लोकसभा निवडणुकांदरम्यान सुद्धा पुण्यामध्ये टिपू सुलतानच्या उदात्तीकरणाचा प्रकार घडल्याचं निदर्शनास आलं होतं. टिपू सुलतान हेच खरे स्वातंत्र्यवीर, त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी इंग्रजांशी लढत त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, असं वक्तव्य MIMचे पुणे लोकसभेचे उमेदवार अनिस सुंडके यांनी केले होते. 2022मध्ये मालाड येथील एका मैदानाला टिपू सुलतान यांचे नाव देण्यावरून राजकारण देखील तापलं होतं. वास्तविक Maharashtra त टिपूचे इतके उदात्तीकरण का आणि कशासाठी? नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून सजग मतदारांनी टिपूचे उदात्तीकरण करणाऱ्यांना चांगलाच धडा शिकवल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे येत्या काळात पुन्हा राज्यातच काय तर देशात टिपूचे उदात्तीकरण सजग नागरिक होऊ देणार नाही याची प्रचिती बुलढाण्यात झालेल्या विरोधावरून दिसून आली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.